कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. या आवाहनाचं मुख्य उद्दिष्ट आपत्कालीन परिस्थितीत लोकांना तातडीनं आणि व्यवस्थित मदत करता यावी यासाठी सामाजिक संस्था, प्रशिक्षण संस्था आणि माजी सैनिक संघटनांकडून मनुष्यबळ आणि संसाधनांची सविस्तर माहिती गोळा करणं. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी सांगितलंय की या संस्थांकडे असलेले कुशल स्वयंसेवक, प्रशिक्षित लोक, शिस्तबद्ध माजी सैनिक आणि उपयोगी साधनं हे सगळं एकत्रित केलं तर कोणतीही अडचण येताच झटपट मदत पोहोचवता येईल.
त्यामुळं
सामाजिक संस्था, प्रशिक्षण संस्था आणि माजी सैनिक संघटनांनी पुढील माहिती तातडीनं महापालिकेकडे सादर करायची आहे. संस्थेचे सक्रिय सदस्य, त्यांची विशेष कौशल्य जसं की प्रथमोपचार, बचाव कार्य, समुपदेशन वगैरे. संस्थेकडे उपलब्ध असलेली साधनसामग्री, उदाहरणार्थ वाहने, वैद्यकीय साहित्य, संपर्क यंत्रणा यांची माहिती. प्रमुख पदाधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक, जर प्रशिक्षण संस्था असतील तर त्यांनी त्यांच्याकडे कुठल्या क्षेत्रात किती प्रशिक्षित लोक आहेत त्यांची संपर्क माहिती आणि ट्रेनिंगसाठी लागणारी साधनं काय आहेत. माजी सैनिक संघटनांनी त्यांच्याकडील सदस्यांची संख्या, त्यांचा आपत्कालीन अनुभव, नेतृत्व क्षमता, संसाधनं आणि संपर्क क्रमांक महानगरपालिकेत सादर करावे. महानगरपालिकेनं ही माहिती पुढील तीन दिवसात मागवली आहे. माहिती दिल्यास आपत्ती आली तर महापालिकेला मदतीचं नियोजन करता येईल.
त्यामुळे.
तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातल्या सगळ्या सामाजिक संस्था, प्रशिक्षण संस्था आणि माजी सैनिक संघटनांनी तातडीनं मदत करावी असं स्पष्टपणे यामध्ये सांगितलं गेलं आहे.